जय शिवराय मित्रांनो, आज आहे 30 जून आणि आज 30 जूनला निलंगा, बीड, लातूरच्या बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला आहे. धाराशिव सुद्धा, त्यानंतर जे काही नांदेड, लातूरचे पट्टे आहेत इथे बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेत. ही मात्र सुरुवात आहे आणि ॲक्च्युअल ज्या 1 जुलै आणि 2 जुलैच्या तारखा दिलेल्या आहेत यामध्ये आणखीन 4 पट मोठा बदल आपल्याला पाहायला मिळतोय. पण ही परिस्थिती ह्या 2 तारखेला पूर्ण होणार आहे. त्यामुळे 1 जुलैचा जो पाऊस आहे तो कुठे कुठे आगमन करतोय पहिले ते लक्षपूर्वक ऐका. आणि विशेष म्हणजे ही माहिती जी आहे ही कोणत्या तारखेला दिलेली आहे हे सुद्धा तुम्हाला मी सातत्याने सांगत आलेलो आहे. हे ऑफिशियल चॅनल आहे फेसबुकचं, इथे फक्त आपण जे काही सांगतोय, जे काही व्हिडिओ अपलोड करतोय ती तेच वेळ असते. आजचा जो लाईव्ह आहे हा 30 जूनला संध्याकाळच्या 8:30 वाजता आपण घेतो आहे. तर उद्या जे पाऊस सुरू होणार आहे त्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर, तुळजापूर, पुणे, इंदापूर, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये आगमन करते. उद्या लातूरला सुद्धा ठिकठिकाणी पुन्हा एकदा पाऊस सुरू होणार आहे 1 जुलैला आणि 2 जुलैला हा सगळा भाग तो कव्हर करणार आहे. त्यामुळे जरी आपल्याला उद्या 1 जुलैला जरी घेतलं तरी 2 जुलैला सगळ्यांनी ज्यांना काही भाग सोडले असेल 10-5 भाग, तर त्या शेतकऱ्यांनी धीर धरायचा आहे. 2 जुलैच्या संध्याकाळी लाईव्हमध्ये मला कमेंट करायचे आहे की कुठे भागामध्ये कुठे पाऊस झालाय. तर उद्या जालना जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना, उद्या बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, यवतमाळ, नांदेड, परभणी, त्याचबरोबर पूर्व विदर्भातले जे काही चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, गडचिरोली पासल्यापासून चंद्रपूरच्या आणि जंगल वगैरेचे जे भाग आहे गडचिरोलीचे, त्या भागांना जोरदार ते अति जोरदार पाऊस दिवसभर चालणार आहे. त्यामुळे त्या भागातलं वातावरण हे थंड होणार आहे. हे जे काही वारे तुमच्यापर्यंत पोहोचतात हाय प्रेशरचे अरबी समुद्रातले, हे वारे 4-5 वाजता हे कमजोर होतील बीड जिल्ह्यातले, लातूर जिल्ह्यातले, परभणी जिल्ह्यातले आणि जालना जिल्ह्यातले. त्यामुळे कमजोर झाल्यामुळे या वाऱ्याला ह्या ढगांमध्ये जे काही काळेकुट्टपणा आहे, 80 मायक्रॉनची बाष्पकणांची जाडी आहे, यामध्ये भर वाढेल. जसाही ढग तुम्हाला दिसेल दुपारी 3-4 वाजता 1 जुलैला, तो बरसल्याशिवाय राहणार नाही. तर आता अहिल्यादेवीनगर परिसर, पंढरपूर, पुणे, सांगली, धाराशिव, बीड जिल्ह्यामध्ये कुठे कुठे पाऊस होणार आहे याची परिस्थिती पहिले बघूयात. उद्याचा जो पाऊस आहे संगमनेर, नेवासा, पाथरी परिसर, त्याचबरोबर इकडे कडाष्टी, बीड परिसर, त्यानंतर जे काही तुळजापूर, सोलापूर जे काही भाग आहेत ह्या पट्ट्यामध्ये हे भाग कव्हर होणार आहेत. उद्याची जी तारीख आहे 1 जुलै ही 100% व्याप्तीची जरी नसली तर 2 जुलैला सर्व भाग कव्हर होतील. आणि याच्यामध्ये पावसाचं जे प्रमाण आहे बाय चान्स काही काही भागांना चांदणीतून होईल, पण बऱ्याच ठिकाणी रिमझिम पडल्यामुळे पिकांना जीवदान हा मिळणार आहे. फक्त दगड ओला वापरता किंवा वरची माती भिजापुरता नाहीये, बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस देखील असा होणार आहे. आणि आता वळूयात मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा, लातूर, नांदेड परिसर आणि बीड जिल्हा 2 जुलैपर्यंत यातले सर्व भाग घेतले जाईल असा अंदाज तुम्हाला मी मागेही 2-3 दिवसापासून दिलेला आहे. आजचा जो लाईव्ह आहे हा 3 जुलैला आपण 3 जूनला सॉरी 30 जूनला हा घेतो आहे.
त्यामुळे हा लाईव्हमध्ये कधी कोणती तारीख आहे हे परत परत विचारू नका. तर बुलढाणा जिल्ह्यातले जे काही मेहकर, खामगाव, चिखली हे जे भाग आहेत ते उद्यापासून 2 दिवसामध्ये 100% कव्हर होणार आहेत. ज्याने कोणी खतं वगैरे दिले त्यांना जबरदस्त हा पाऊस होणार आहे. त्यानंतर अकोला, हिंगोली, वाशिम यामध्ये उद्या 1 जुलैला संध्याकाळपर्यंत 100% भाग तो घेणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा यातल्या सर्व तालुक्यांना उद्या दिवसभर जोरदार ते रिमझिम असा दिवसभर पाऊस राहणार आहे. यातले काही भाग जे आहेत ते अतिवृष्टीच्या रडारवरती येत आहेत. उद्या जळगाव जिल्हा, मालेगाव परिसर तुरळक ठिकाणी, पण जळगाव जिल्हा बऱ्याच ठिकाणी, कन्नड, सिल्लोड, पैठण, गंगापूर सुद्धा उद्या 1 जुलैला पावसाला ही सुरुवात होते आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी, दक्षिण निफाड परिसर, पूर्व निफाड परिसर, सिन्नर पट्टा सुद्धा पावसाला 1 जुलैला सुरुवात होते आहे. पण 2 जुलैच्या संध्याकाळपर्यंत 100% भाग व्याप्ती होईल. ही काही एका दिवसामध्ये ही भाग व्याप्ती होणार नाहीये. आणि आज जे काही म्हणत होते वाऱ्यामुळे पाऊस येणार नाही, तर लातूरमध्ये निलांग्या परिसरामध्ये, शिरूर अंतपाल परिसरामध्ये, अंबाजोगाई केज परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी तो पाऊस झाला आहे. भलेही तो 100% भाग त्यांनी घेतला नाहीये, पण एका दिवसामध्ये सगळे भाग घेणारा पाऊस महाराष्ट्रात कधीच पडत नाहीये. त्यामुळे काळजी करू नका. हा जो पाऊस आहे हा 3 ते 4 दिवस होणार आहे. ठीक आहे, हा काही 1-2 दिवसासाठी नाहीये, 3-4 दिवस हा चालणार आहे. पण आपण जी तारीख सांगितली आहे फायनल की 2 जुलैपर्यंत हे भाग सगळे होतील. त्या 2 जुलैला सगळे भाग पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही मला मेसेज करायचे नाहीत. 2 जुलैचे मेसेज जे आहेत ते 3 तारखेला लाईव्हमध्ये करायचे. आणि एखादी गोष्ट मी सातत्याने उचलून धरतो, त्याचे पडसाद तुम्हाला इतर माध्यमातून सुद्धा दिसतात की आता हा पाऊस होणार आहे. ठीक आहे, आज हवामान खात्याने सुद्धा इशारा दिलाय की राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे 5 दिवस. म्हणजे हे जे वातावरण आहे हे 1-2 दिवसासाठी नाहीये, पण 2 जुलैपर्यंत सगळी भागव्याप्ती ही पूर्ण होणारच आहे. रिसोड तालुक्याचे बरेचसे शेतकरी मला मेसेज करतात, फोन करतात की आमच्याकडे पेरणी पावसामुळे होत नाहीये, होणारही नाहीये. 7 जुलैपर्यंत हा पाऊस अशाच प्रकारे कमी अधिक कमी अधिक बरसणार आहे आणि 2 दिवस तर 3 दिवस तुमच्या भागातनं पाऊस हलणारच नाहीये. मग 4-5 दिवस साहजिकच तुम्हाला वापसा व्हायला लागतात, पण त्यातही 4-5 जुलैपर्यंत हे पाऊस तुमच्या भागात राहणार आहे. तर पूर्व विदर्भातल्या जे काही अकोला, अमरावती, वाशिम जे काही भाग आहेत यांना पाऊस हा 2च जिल्ह्यामध्ये सर्वांना परेशान करणार आहे, अशी कंडिशन या भागातली आहे. त्यामुळे एकंदरीत चित्र थोडक्यात जरी सांगायचं म्हटलं तर उद्यापासून पश्चिम महाराष्ट्रातला सोडलेला जो भाग आहे, अहिल्यादेवीनगर परिसर वगैरे वगैरे, हे सगळे भाग कव्हर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपल्याला एका कंपनीने औषध हे डेमोसाठी दिलंय आणि तीच कंपनी डिजिटल बोर्ड देखील आपल्याला देते, पण हा प्रचार नाही, मी त्या औषधाचं नाव सांगणार नाही, फक्त तुम्हाला हा फोटो दाखवतोय. अशा प्रकारे त्यांच्या प्रत्येक टाकीला टाकण्याच्या बाटल्या आहेत. तुमच्यापर्यंत आला असेल तर रिझल्ट कसा आहे मलाही सांगा, मला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट त्याचा आलेला आहे.
ठीक आहे, तर आता तुमच्या कमेंट घेतो मी, कमेंटकडे बघतोय. छत्रपती संभाजीनगर पूर्व भाग कधी येणार आहे? तुमच्या छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग म्हणजे जे काही जालना साईडकडचे भाग आहे, तुम्हाला उद्या हा पाऊस सुरू होणार आहे. अंबड तालुका, घनसावंगी पट्टा, परतूर पट्टा उद्यापासून घ्यायला सुरुवात होईल. पण उद्या तुम्ही सकाळी मेसेज नाही करायचे, कधी 4-5 वाजता मेसेज करायचे मला, त्या टायमिंगला होईल तुमच्या भागामध्ये. नक्कीच महेंद्र चौधरी सर, पण कमेंट्स अशा येतात ना, हे काम सोडून द्यावं असं वाटतंय. चला कमेंट करा सगळ्यांनी, मला विचारा प्रश्न. मी ऑलरेडी जे काही सांगायचं ते सांगितलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मित्र तुमच्या भागामध्ये देशमुख सर उद्यापासूनच पावसाला सुरुवात होते, काळजी करू नका. जे काही 10-12 गावं राहिले असतील प्रत्येक तालुक्यामध्ये ते 2 जुलैला पूर्ण करेल, पण 1 जुलै तारीख तुम्हाला देतो आहे. भोकरदन तालुका जे परिसर आहे, बरंजा, साबळे असतील, भोकरदन, जाफराबाद, हे उद्या बऱ्याच ठिकाणी या भागांना पाऊस होणार आहे. 1 जुलैची तारीख तुम्हाला देतोय. कन्नड सिल्लोड म्हणजे तुमचाच पट्टा आला सगळा, कन्नड सिल्लोडला हे वातावरण डेव्हलप होईल आणि 2 दिवसामध्ये 2 जुलैपर्यंत हा भाग पूर्ण होईल. सोलापूरची परिस्थिती चांगली आहे, सोलापूरच्या ठिकठिकाणी आजही पाऊस सुरू झालेला आहे, तुम्ही तो पाहिला देखील असेल. पण सोलापूरला 3 दिवस लागतील कव्हर करायला, तरी 2 जुलैपर्यंत बराचसा अर्धा मार्धा ते 75% भाग तो कव्हर करेलच. बऱ्याच ठिकाणी हा पाऊस तुमच्याकडे वावणी पाऊस जरी नसला तरी रिमझिम हा होणार आहे. आकाश घायल सर, जामखेड असेल, पाथर्डी परिसर असेल, नेवासा असेल, संगमनेर असेल, तुमचे थोडे भाग घेईल, पण उद्याची व्याप्ती जी आहे या 15 दिवसात जेवढी नसेल तेवढी ती उद्या पूर्ण करेल. म्हणजे 15 तारखेपासून जशी कंडिशन तुमची बंद पडलेली होती त्यामध्ये चांगली 10 ते 20 पट वाढ होते. थोडा पाण्याचा थेंब देखील मोठा असेल, कारण की जी लेअर बनणार आहे ती लेअर दुपारनंतर बनणार आहे. नक्कीच धाड बुलढाणा पेरणी झालेली आहे, पण तुमच्या भागात उद्याच परत आगमन होते. हिंगोली, वसमत जे काही परिसर आहे अशा भागामध्ये. लिंबाजी थोरात सर, तुमचं पूर्ण तालुका टाकत जा, नुसतं गाव टाकले मला काय समजणार आहे? वरफळ 100 वरफळ असतील महाराष्ट्रामध्ये. परत एक कमेंट करा. जगन पाऊस सर म्हणतात धन्यवाद, कमी पाऊस सुरू झालाय. लातूरला पाऊस बऱ्याच जणांनी नव्हता सांगितलं, तुमच्या भागात सुरू झालाय. राजेंद्र खरात सर, तुमच्या भागामध्ये देऊळगाव राजा परिसरामध्ये उद्या 4-5च्या अगोदरच पाऊस आगमन करणार आहे. 1 जुलैची तुम्हाला तारीख दिलेली आहे. अकोला जिल्हा कदाचित सकाळपर्यंत पाऊस सुरू होईल अकोला जिल्ह्यामध्ये, पण 1 जुलैला कोणत्याही क्षणी सकाळ असो दुपार असो पाऊस हा आगमन करणार आहे. बरेचसे भाग तो 90% भाग उद्या दिवसभरामध्ये कंप्लीट करेल. नक्कीच उमेश शिंदे सर, तुमच्या भागामध्ये पाऊस सुरुवात झाली बीडला, सगळे भाग त्यांनी नाही घेतले, पण तुम्हाला ही 2 जुलै दिलेलीच आहे, काळजी करू नका. नक्कीच इम्राहिम बागवान सर, तुमच्याही भागात पाऊस झालेला आहे. लिंबाजी सर, थोडा सर वरफळ कुठला आहे मला कळेल का? जर मंठा तालुक्यातला असेल तर तुमच्या भागातली कंडिशन ही उद्यापासून पोषक आहे. आज नेर शिवली भागामध्ये पाऊस झालाय काही काही ठिकाणी.
छत्रपती संभाजीनगरच्या तालुक्यामध्ये उद्या 4-5 वाजतील येण्यासाठी, पण 2 तारीख तुम्हाला मी दिलेली आहे, उद्याची 1 जुलै आहे. पारनेर अहिल्यादेवीनगर परिसरात असेल तर काही मोजके भाग म्हणजे जवळपास 40-50% भाग ह्या मागच्या दिवसात जेवढं झालं नाही त्याच्यापेक्षा चांगला पाऊस तुमच्या भागामध्ये होणार आहे. अंबड असेल तर अंबडच्या ठिकाणी चांगला होईल. जिल्हा हिंगोली उद्या दिवसभरामध्ये कोणत्याही क्षणी पाऊस तुमच्या झडीचा सुरू होणार आहे. काही ठिकाणी अधूनमधून मुसळधार सरी सुद्धा हिंगोली जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांना उद्या आगमन करतायत. वेळ असेल 4-5च्या हिशोबामध्ये 2 तास मागे पुढे होऊन जाईल. शिर्डी परिसरामध्ये उद्या आगमन होते. शिर्डीचा जवळपास बराचसा भाग तो कव्हर करेल आणि 2 तारीख तुम्हाला दिलेली आहे, 1 जूनला तो होण्याच्या मार्गावरती आहे. जय शिवराय पाचपुले सर, आज तुमच्या परिसरातला पाऊस जळून गेलाय, पण काळजी करू नका, 2 दिवसात अजूनही बऱ्यापैकी तो होणार आहे. किल्ले धारूरला थोडा पाऊस झालाय, नक्कीच धन्यवाद. अजून 2-3 दिवस चांगले आहेत. बोरीजिंतर उद्याची तारीख आहे बोरीजिंतूरला, उद्या 4-5 वाजेपर्यंत येईल तुमच्याकडे साखरे सर. नक्कीच आकाश मुळे सर, धीर धरलाय, फायदाच झालाय. निलंग्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे. काळजी करू नका, असं कुठलंही दुष्काळ नाहीये, फक्त काही काही भागांनी थोडी गडबड केली तर त्या भागांना पेरणीची थोडीशी अडचण वाटते, बी खराब झालंय. पण हे जे काही आता आहे सध्या उपस्थित माल, हे देखील या भागामध्ये कंडिशन जे आहे ते पोषकच आहे. 2-4 वेळेस तुमच्या भागामध्ये कंडिशन ही चांगली राहिली आहे. यावर्षी थोडं वातावरण वाऱ्याचं आहे, पण पाऊस ह्या वाऱ्यामध्ये सांगतोय महाराष्ट्रामध्ये एकटाच मी, तर ह्या काळामध्ये तो पाऊस येईल, व्याप्ती देखील सांगितलेली आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, जय शिवराय. तुम्हाला संध्याकाळी परत उद्या लाईव्हला या तुम्ही 8-9 वाजता, तुम्हाला सगळी माहिती परत देईल. आणि विशेष म्हणजे जे काही तुम्हाला मी आता सांगितले ते रिपीटमध्ये पहा, सगळे जिल्हे परत घेतलेले आहेत. पुन्हा एकदा सगळे जिल्हे परत घेतोय. उद्या पूर्व विदर्भामध्ये जेवढे काही जिल्हे मोडतायत, विदर्भ आणि पूर्व विदर्भ म्हणजे बुलढाण्यापासून ते तिकडे गडचिरोलीपर्यंत, यांना सर्वांना उद्या पाऊस होणार आहे. याच्यामध्ये 10-5 10-5 गावं जर राहिले प्रत्येक तालुक्यामध्ये ते 2 जुलैला पूर्ण होतील, पण उद्याच तुमच्या परिसरामध्ये पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. जालन्यातल्या सर्व भागांमध्ये उद्या पावसाचं आगमन होते 1 जुलैच्या संध्याकाळपर्यंत. रिमझिम असेल काही ठिकाणी, काही ठिकाणी जास्त असेल, अशी कंडिशन आहे. आणि लातूर परिसरामध्ये आज जी सुरुवात झाली ती उद्या आहे, पण उद्या थोडी कमजोर आहे, 2 जूनला जास्त असेल. आणि अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये कधी न होता असा चमत्कार उद्या 1 जुलैला संध्याकाळी होईल, पण राहिले जर काही भाग तर ते 2 जुलैला पूर्ण होतील. आणि निश्चिंत राहा, काळजी करू नका, सगळ्यांना विनंती. आता काही नाशिक वगैरे जे काही भाग आहेत यांच्या दक्षिण आणि पूर्व भागामध्ये उद्या पाऊस सुरू होणार आहे, त्यामुळे यांनी सुद्धा काळजी सोडून द्यायची. वाऱ्यामुळे तुमच्या भागामध्ये 3 दिवसात कव्हर करेल, 2 दिवसात कव्हर करणार नाहीये. ठीक आहे. जानेफळ जाफराबाद उद्या आगमन आहे. परळी वैजनाथ 2 दिवसात पूर्ण करेल, 2 जून तारीख तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे. अक्कलकोट सोलापूर तुमच्या परिसरामध्ये सध्या पाऊस पडतोय ओंकार पाटील सर, पण कंडिशन अशी आहे वाऱ्यामुळे हे जे काही बनलेलं आहे वातावरण हे पांगल्या जाते, पण तुम्हीही काळजी करू नका, कमीत कमी दिलासा तुम्हाला ह्या 2 दिवसांमध्ये मिळणार आहे.
जालना भागात सर आजही तुमच्या आपल्या परिसरात झालाय काही काही ठिकाणी पाऊस, पण जालन्याला उद्या बऱ्यापैकी वेळा आणणार आहे आणि 2 जुलैपर्यंत एकही भाग तो सोडणार नाही. सोनपेठला सोळंके सर आज पाऊस झालाय बऱ्याच ठिकाणी, मला मेसेज आले आणि जसे काही तुमचे परिसर आहेत हे 2 तारखेपर्यंत पूर्ण करेल. मी 2 तारखेवरती फोकस का करतोय हे देखील लक्ष घ्या. इकडनं बंगालच्या उपसागराकडनं जे लो प्रेशर बनलेलं आहे ते पूर्व विदर्भाला खूपच झोडपून काढणार आहे. 1 जुलै आणि 2 जुलै धुमाकूळ घालणार आहे या भागामध्ये, तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचतील. पण ज्या ठिकाणी अति पाऊस झालेला असतो ते भाग जास्त दिवस पडून राहत नाहीये, तिथं हाय प्रेशर बनतंय आणि हा जो काही वारा येतोय आपल्याला पश्चिमेकडनं, ह्या वाऱ्याला न जुमानणारे हे ढग आहेत ते लातूरला पावसाने नाकून दिले काही ठिकाणी पडलेल्या. उद्या तुम्हाला जे काही फरक पडणार आहे उद्या रिझल्ट हा दुपटीनं आणि तिपटीनं असणार आहे, त्यामुळे बरेचसे भाग तो कव्हर करेल. ठीक आहे, धुळ्यामध्ये उद्या आगमन होते, पण धुळ्याची तारीख 3 दिलेली आहे, 2 आणि 3, पण 2 तारखेला देखील पाऊस होणार आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.